नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहत आहात the panther times. महाविकास आघाडीतील मंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेशी बंड पुकारून अन्य बंडखोर आमदारांना घेऊन सुरत गाठले आणि तिथून ते दुसऱ्या रात्री 2:30 वाजता गुवाहाटीला निघाले. सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांनी केलेली ही हालचाल एक प्रकारे शिवसेनेच्या जिव्हारी लागली आणि त्यांचा बंड हा उघड झाला. एकनाथ शिंदे यांच्या विद्रोहानंतर महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडून मातोश्रीवरून मोर्चा सांभाळला आणि त्यांनी विद्रोही आमदारांना समज दिली. तशीच त्यांनी शिवसैनिकांना देखील सजग राहण्याचे आवाहन केले.
बोलण्यापासून काय कारण आहे साहेब? शिंदे साहेब, तुम्हाला बोलण्यापासून अडवलं जात आहे. साहेब, तुम्ही बोलताय.
शिंदे साहेब, तुमची नाराजी कोणा विरोधात आहे? कोणा विरोधात नाराजी आहे? बोला बोला शिंदे साहेब.
सर, तुमची नेमकी
एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेल्या आमदारांच्या घरावरती आणि कार्यालयावरती महाराष्ट्रभर हल्ले होत आहेत आणि त्यातच शिवसैनिक, जे कट्टर शिवसैनिक आहेत, ते बंडखोर आमदारांना सांगत आहेत की तुम्ही अजून किती दिवस महाराष्ट्राच्या बाहेर राहणार आहात, तुम्हाला मतदान करण्यासाठी परत मुंबईमध्ये यावंच लागेल, त्यावेळेस आम्ही तुम्हाला दाखवू. अशा प्रकारे त्यांनी शिवसेना स्टाईलमध्ये संपूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये बंडखोर आमदारांच्या कार्यावरती हल्ले चालू ठेवलेले आहेत. याचाच एक भाग म्हणून उल्हासनगर येथील एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयावर देखील हल्ला करण्यात आला. पुढील कुठल्याही प्रकारचे एखादी अनुचित प्रकार घडू नये म्हणून स्थानिक पोलिसांनी मोर्चा सांभाळून तिथे शांतता स्थापित केली.
अरे भडवा है, भडवा है, एकनाथ शिंदे भडवा है. अरे गद्दार है, गद्दार है, एकनाथ शिंदे गद्दार है. अरे गद्दार है, गद्दार है, एकनाथ शिंदे गद्दार है. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयावर झालेल्या हल्ल्यानंतर स्थानिक शिवसैनिक आणि पदाधिकारी यांनी एकत्रितपणे येऊन घोषणाबाजी केल्या.
धर्मवीर आनंद दिघेंचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा.
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेबांचा, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा.
पुढे माध्यमांशी बोलताना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, नेते अरुण आशान, विजू पाटील आणि अन्य नेत्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की
तक हमारे जो पालक मंत्री है शिंदे साहब ने, उन्होंने हिंदुत्व का मुद्दा और हिंदुत्व का नारा छोड़ा नहीं है. वो हिंदुत्व के बारे में ही बोल रहे हैं और जो बाला साहब ठाकरे जी की जो हमारे विचार है वही सबको बता रहे हैं. अभी किसी ने आके यहाँ पे पत्थरबाजी करके, जबकि खासदार साहब ने कभी भी कुछ भी स्टेटमेंट दिया नहीं और खासदार साहब ने कुछ भी बोला नहीं कि मैं कहाँ हूँ क्या नहीं हूँ. वो तो शिवसेना में है, हमारे शिंदे साहब शिवसेना में और हम लोग भी शिवसैनिक है. ऐसे में कोई आकर इधर तोड़फोड़ करके जाता है तो वो एक भगोड़ा रहेगा जिसने भी ये काम किया है, क्योंकि हमारी जो भूमिका है वो हमारी एक निष्ठता जो बाला साहब ठाकरे के ऊपर, आनंद जी के, धर्मवीर आनंद के साहब के ऊपर जो है वो आज भी हमारी निष्ठा है और हम लोग जो है वो शिंदे साहब के समर्थन में है, तो हम लोग यहाँ पे आज मौजूद है.
जिस तरीके से देखने को मिला, शिवसेना में अब दो गट होते हुए नजर आ रहे हैं, ठाकरे.
उसके बारे में मैं कुछ बोल नहीं सकता हूँ, क्योंकि मैं आज यहाँ पे जब ये आया तभी हमारे सभी नगर सेवक यहाँ पे जो जो अभी आके चले गए, आप थोड़ी देर से आए, बहुत सारे कार्यकर्ता यहाँ पे मौजूद थे. तो यहाँ पे जो ऐसी कोई भी घटना उल्हासनगर में हुई नहीं है. ये जो भी जो कोई करने वाला है, ये इसमें मुझे लगता नहीं कि कोई शिवसेना का हाथ रहेगा या शिवसैनिक कोई रहेगा.
राजनीति में
अभी ये सारी भूमिका कुछ भी स्पष्ट हुई नहीं है. आपके अंदाज से हम लोग अंदाज नहीं लगा सकते. जब तक हमारे साहब की भूमिका स्पष्ट होती नहीं है तब तक हम लोग आज भी शिवसेना में हैं और कल भी हम लोग शिवसेना में रहेंगे.
इथं आल्यावर कळालं की सुरेश पाटील शाखा प्रमुख आहे, त्यांनी काय तिथे आंदोलन केले, घोषणाबाजी केली. ही एक त्यांची चीड, संघटनेवर असलेलं प्रेम आणि भावनेचा झालेला उद्रेक, त्यातून झालेला हा प्रकार आहे. आणि शिवसैनिक आत्तापर्यंत शांत आहे आणि शिवसैनिकांनी शांतता ठेवून जो काय आपला पाठिंबा, जे काय आपलं सहकार्य आणि जे काही आपल्याला आपल्या भावनेतून आपण कोणासोबत आहोत, आपण कोणासोबत नाहीत हे दाखवण्याचं काम करावं. शांततेच्या मार्गाने सर्व काही करता येतं आणि ते आपण करावं.
आम्ही कोणाच्याही समर्थात असा तुम्ही विचारताना आम्ही कोणाचा समर्थ? आमचा समर्थ फक्त हिंदुत्वाला आहे आणि जिथं हिंदुत्व तिथं आम्ही.
बरं, काय परिस्थिती आहे? कार्यालयाची तोडफोड कोणी केली?
आता ज्यांनी पण या कार्यालयाची तोडफोड केली तर मला तुम्ही सांगा की हे खासदार सेनेचे आहेत की नाही? शिवसेनेच्याच खासदाराचं तुम्ही ऑफिस तोडाल. श्रीकांत शिंदे खासदार कोणाचे? सेनेचे. मग तुम्ही ऑफिस कोणाचा तोडता? सेनेच्या खासदारांचा. आणि जर काय तुम्हाला एकनाथजी शिंदेचा काय विषय असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत ठेवा ना. खासदार साहेबांचा त्याच्यात काय रोल आहे? खासदार साहेबांनी तुम्हाला प्रतिक्रिया काही दिली का? कधी ते वाईट म्हटल्यात का? मग खासदार साहेबांचा ऑफिसवर दोन कोणीतरी यायचं आपण टपोऱ्याने दोन डगरं मारायची म्हणजे काय दाखवता का तुम्ही? दाखवण्यासाठी करता?
तर काय भूमिका असणार आहे पुढे अशा प्रकार जर उल्हासनगर शहरात इतर ठिकाणी झाला तर?
याच्या पुढं कोणीही अशी चूक करू नये. जे व्हायचं आहे ते होणार आहे. आणि जर आता पण शिंदे साहेबांनी कुठलाही स्टेटमेंट असा दिला नाही, साहेब आता पण सांगतात मी शिवसैनिक आहे, शिवसैनिक राहीन, शिवसैनिक होतो, मग कोणाला काय त्रास झालाय? हे कोणीतरी मागच्या बाजूने येऊन वातावरण खराब करायचा प्रयत्न करतात का? आणि कशासाठी करतात?
तर काय इशारा द्याल?
ज्या दिवशी काय निर्णय होईल त्या दिवशी निर्णय काय व्हायचा ते होईल. मग त्यावेळी कोणाला काय करायचं असेल त्यावेळी त्यावेळी करावं, पण आज ती वेळ नाही. आज उगाचच वातावरण उल्हासनगरचा कोणी खराब करत असेल तर त्यांनी त्याची बघावा त्याचा किती वजन आहे, वजनाप्रमाणे वागा.
महाराष्ट्रभर हे हल्ले होत असतानाच त्याचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पडत असतानाच रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ज्या आमदारांच्या घर आणि कार्यालयावरती हल्ले होत आहेत त्यांना संरक्षण देण्यासाठी रिपाई ही रस्त्यावर उतरेल असे त्यांनी प्रेस नोटच्या माध्यमातून माध्यमांना सांगितले. बंडखोर आमदारांना यश मिळवून देण्यासाठी माता आणि भगिनी यांनी गल्लोगल्ली फिरून उपाशी पोटी त्यांचा प्रचार आणि प्रसार केला. आज या बंडाच्या बद्दल माहीत झाल्यानंतर त्यांना अश्रू अनावर झाले.
ठाकरे आणि शिंदे यांच्या या लढाईमध्ये सामान्य कार्यकर्ता हा भरडला जात आहे. त्यांना सध्या सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न हा आहे की कोणता झेंडा घेऊ हाती. अशाच प्रकारे आता येणारा हा काळच ठरवेल की ज्या नेत्यांनी त्यांना मोठं केलं त्यांच्यासोबत राहावं किंवा पक्षाच्या सोबत राहावं. या वेगळ्या संभ्रमामध्ये सामान्य शिवसैनिक हा गुरफटला जात आहे.